नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nitya नवोदय क्लासेसमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परिमिती व क्षेत्रफळ यावर आधारित उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही अजूनही क्लासला ऍडमिशन घेतली नसेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधायचा आहे आणि आजच आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. चला तर मग बघूया उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न. बघा, प्रश्न क्रमांक एक, सोबतच्या आकृतीत छायांकित भागाचे क्षेत्रफळ आहे. तर तुम्हाला रंगवलेला भाग आहे याचे तुम्हाला क्षेत्रफळ काढायचे आहे आपल्याला. ठीक आहे, बघा मग सुरुवातीला यामध्ये आता तुम्हाला एक त्रिकोण दिसत आहे आणि एक चौरस दिसत आहे. ठीक आहे, या दोघांचं आणि हा जो पूर्ण आकार आहे तर हा काय दिसतोय आपल्याला, हा एक आयताकृती आकार आहे. ठीक आहे, मग सगळ्यात आधी आपण या पूर्ण आयताचे क्षेत्रफळ काढूया. बघा मग आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. बघा मग इथून इथपर्यंत ही चार सेंटीमीटर आहे आणि इथून परत इथपर्यंत ही तीन सेंटीमीटर आहे, म्हणजेच लांबी होईल आपली तीन अधिक चार. बघा तीन अधिक चार गुणिला रुंदी. बघा आता इथपासून तर इथपर्यंत ही तीन सेंटीमीटर आहे आणि इथून इथपर्यंत ही एक सेंटीमीटर आहे. ठीक आहे, म्हणजेच तीन अधिक एक बरोबर बघा आतमध्ये होईल सात गुणिला इकडे होईल चार बरोबर सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस चौरस सेंटीमीटर. बघा हे आलंय आपलं पूर्ण आकृतीचं क्षेत्रफळ. आता यामधून आपल्याला हा जो तुमचा त्रिकोण दिसत आहे या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढायचं आहे आणि या चौरसाचे क्षेत्रफळ काढायचं आहे आणि या दोघांचंही या पूर्ण आकृतीमधून क्षेत्रफळ काढून टाकलं तर उरलेला जो भाग आहे म्हणजे सी आहे आपली ही आकृती, याचं आपल्याला क्षेत्रफळ मिळणार आहे. सगळ्यात काढूया त्रिकोणाचे क्षेत्रफळ. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिला पाया गुणिला उंची. बघा त्रिकोणाचे क्षेत्रफळ एक छेद दोन गुणिला, बघा आता याचा जो पाया आहे, ठीक आहे, बघा हा भाग जो दिलेला आहे हा आहे दोन, जो पाया आहे हा आहे दोन गुणिला ही जी वरची बाजू आहे ही दिलेली आहे आपल्याला चार, उंची आहे चार. ठीक आहे, बघा आता बे एक बे बे एक बे इथे राहिले तुमचे एक गुणिला एक गुणिला चार म्हणजेच बरोबर चार चौरस सेंटीमीटर. हे आलं तुमच्या त्रिकोणाचं त्रिकोणाचे क्षेत्रफळ. आता काढूया पुढे चौरसाचे क्षेत्रफळ.
चौरसाचे क्षेत्रफळ. बघा चौरसाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी हा जो चौरस आहे, चौरस आता चौरसाच्या चारही बाजू ह्या कशा असतात, सारख्या मापाच्या असतात. बघा मग खालची बाजू ही इथपर्यंत एक आहे, इकडची बाजू ही इथपर्यंत एक आहे, म्हणजेच ह्या दोन्ही बाजू सुद्धा एक एक असणार. म्हणजे चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूंचा वर्ग बरोबर एकचा वर्ग हा नेहमी एकच असतो, म्हणजेच येणार एक. ठीक आहे, आता काय करायचंय आपल्याला, आता आपलं पूर्ण आकृतीचं जे क्षेत्रफळ आहे म्हणजेच अठ्ठावीस हे आपलं पूर्ण आकृतीचं क्षेत्रफळ आलं आहे, यामधून आपल्याला वजा करायचे आहे तर चौरसाचे वजा चार अधिक हा जो एक आहे हा एक सुद्धा याच्यामधून वजा करायचा, म्हणजे चार अधिक हा एक पूर्ण होणार आपलं पाच. अठ्ठावीस मधून जर हे पाच आपण वजा केले तर इथे राहील आपलं तेवीस, तेवीस सेंटीमीटर. ठीक आहे, चौरस सेंटीमीटरच्या ऐवजी आपल्याला इथे सेंटीमीटरचा वर्ग दिला आहे, आपण आता इथे सेंटीमीटरचा वर्ग घेऊया. हे आलं आपलं या प्रश्नाचं उत्तर, म्हणजेच आपला प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी तेवीस सेंटीमीटर. बघा खूप सोपा प्रश्न होता. ठीक आहे, चालेल बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दोन. एक एक चौरस व एक समभुज त्रिकोण यांची परिमिती समान असेल तर पुढीलपैकी कोणती मापे या दोन आकृतींच्या बाजूंची लांबी दर्शवणारी असू शकतात. ठीक आहे, बघा आता या ठिकाणी आपण एक चौरस आणि एक त्रिकोण, ठीक आहे, समभुज त्रिकोण म्हणजेच समभुज त्रिकोण म्हणजेच काय येणार की ज्याच्या तिन्ही बाजू ह्या सारख्याच मापाच्या आहेत. ठीक आहे, बघा हे दोन्ही कशा आहेत, सारखे आहेत, यांची परिमिती जी आहे ही सारखी आहे. बघा मग चौरसाची एक चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे, चौरसाची परिमिती बरोबर चार गुणेला बाजू. ठीक आहे, आणि त्रिकोणाच्या त्रिकोणाची परिमिती म्हणजेच तीन गुणेला बाजू. ठीक आहे, बघा आता सगळ्यात आधी आपण या ठिकाणी आता तुम्हाला चौरसाची एक बाजू दिलेली आहे. ठीक आहे, आता ही आहे चार सेंटीमीटर ऑप्शन ए मध्ये आणि त्रिकोणाची आहे सहा. जर आपण याच्यामध्ये टाकली तीन गुणेला सहा बरोबर हे येणार तुमचं साइन त्रिक अठरा, आणि जर आपण इकडे टाकली चार म्हणजे चार गुणेला चार बरोबर ही येणार सोळा. म्हणजे दोघांची परिमिती सारखी येते का नाही, म्हणजेच तुमचा ऑप्शन ए हे तुमचं या प्रश्नाचं उत्तर नाही. ठीक आहे, बघूया ऑप्शन बी. ऑप्शन बी मध्ये तुम्हाला चौरसासाठी दिली आहे बारा सेंटीमीटर बाजू, चार गुणेला बारा बरोबर इकडे तीन गुणेला दिली आहे त्याच्यासोबत अठरा, म्हणजेच बार चोक अठ्ठेचाळीस आणि इकडे आहे अठरा त्रेक चोपन्न. ठीक आहे, दोघांची संख्या वेगवेगळी आली, दोघांची परिमिती वेगवेगळी आली, म्हणजे तुमचा ऑप्शन बी हे सुद्धा तुमचं उत्तर नाहीये. मग आता बघूया पर्याय सी. प्रत्येक ऑप्शन आपल्याला चेक करत जायचंय, कारण आपल्याला परिमिती दोघांची सारखी सांगितलेली आहे. बघा आता ऑप्शन सी मध्ये तुम्हाला इकडे चार गुणेला नऊ बाजू दिली आहे आणि त्रिकोणासाठी दिली आहे बारा, म्हणजे तीन गुणेला बारा. बघा आता तीन गुणेला बारा म्हणजे बारा त्रिक छत्तीस आणि इकडे आहे नऊ चौक छत्तीस. बघा इकडे सुद्धा छत्तीस आणि इकडे सुद्धा छत्तीस, म्हणजेच तुमचं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी. ऑप्शन सी मध्ये दिलेल्या दोघांच्याही बाजू या जर आपण परिमिती काढण्यासाठी वापरल्या तर या ठिकाणी या दोन्ही सुद्धा दोन्हींचं उत्तर सुद्धा काय येत आहे, समान येत आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी आहे. तीन, दोन चौरसाची परिमिती अनुक्रमे वीस सेंटीमीटर आणि साठ सेंटीमीटर आहे, तर लहान चौरसाचे क्षेत्रफळ मोठ्या चौरसाच्या क्षेत्रफळाच्या किती पट आहे? या ठिकाणी आपल्याला दोन चौरसाची परिमिती दिलेली आहे, एकाची आहे वीस सेंटीमीटर आणि दुसऱ्याची आहे साठ सेंटीमीटर आणि त्यावरून आपल्याला त्यांचे क्षेत्रफळ काढायचे आहे. आपण या ठिकाणी सगळ्यात आधी दोन चौरस दाखवूया. पहिल्या चौरसाची आपला जो हा लहान चौरस आहे हा आहे आपला लहान चौरस आणि हा आहे आपला मोठा चौरस. ठीक आहे, मोठ्या चौरसाची परिमिती दिलेली आहे आपल्याला, चौरसाची परिमिती याची दिली आपल्याला साठ सेंटीमीटर आणि लहान याची दिली आपल्याला वीस सेंटीमीटर आणि दोघांचे क्षेत्रफळ किती पट आहे, लहान चौरसाचे क्षेत्रफळ मोठ्या चौरसाच्या किती पट आहे असं विचारलं आहे. काढूया मग सगळ्यात आधी आपण आपल्याला आता दोन्ही चौरसाची बाजू माहित नाहीये, परिमितीहून आपण बाजू काढूया. बघा लहान चौरसाची परिमिती, लहान चौरसाची परिमिती बरोबर चार गुणेला बाजू. बघा लहान चौरसाची परिमिती दिली आपल्याला वीस सेंटीमीटर गुणेला बाजू, बाजू घेऊया इकडच्या बाजूला बरोबर इकडचे वीस हे इकडच्या बाजूला जातील म्हणजे वीस आणि हे जे चार गुणाकारामध्ये येते हे भागाकारामध्ये येतील, म्हणजे या ठिकाणी आपल्याला बाजू मिळेल चार एक चार, चार पंच वीस, बाजू येणार आपली इथे पाच सेंटीमीटर. आपल्याला लहान चौरसाची बाजू मिळाली आहे पाच सेंटीमीटर. आता काढूया मोठ्या चौरसाची बाजू. मोठ्या चौरसाची बाजू, मोठ्या चौरसाची परिमिती बरोबर चार गुणेला बाजू, परिमिती दिली आहे आपल्याला साठ गुणेला चार गुणिला बाजू. बघा परत बाजू इकडच्या बाजूस आणूया, साठ इकडे जातील, गुणाकारातले चार भागाकारामध्ये येतील आणि आपल्याला इथे बाजू मिळेल. बघा चार एक चार, परत इथे चार एक चार, ते आता दोन उरले, चार पंच वीस, म्हणजेच आपल्याला बाजू मिळाली आहे पंधरा सेंटीमीटर. बाजू मिळाली आपल्याला इथे पंधरा सेंटीमीटर. आता यावरून आपण दोघांचे क्षेत्रफळ काढूया. सगळ्यात आधी काढूया मोठ्या चौरसाचे क्षेत्रफळ. मोठ्या चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूंचा वर्ग. बघा बाजू आली आपली पंधरा, म्हणजेच पंधराचा वर्ग, पंधराचा वर्ग येणार दोनशे पंचवीस चौ चौरस सेंटीमीटर. आणि आता काढूया लहान. बघा लहान चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. लहान चौरसाची बाजू आली आहे पाच, म्हणजेच पाचचा वर्ग बरोबर पंचवीस चौ सेमी. ठीक आहे, तर आपल्याला म्हटलं आहे की लहान चौरसाचे क्षेत्रफळ मोठ्या चौरसाच्या किती पट आहे. ठीक आहे, लहान चौरसाचे बघा मग लहान पंचवीस आहे आणि मोठं दोनशे पंचवीस आहे. ठीक आहे, म्हणजेच लहानाच्या किती आहे, नऊ पट मोठा आहे. पण लहानाच्या म्हटलं आहे म्हणजेच लहान ही एक पट आहे आणि मोठं हे नऊ पट आहे, म्हणजेच लहानाच्या असं जर काढायचं असेल आपल्याला तर पंचवीस हे लहान आहे आणि दोनशे पंचवीस हे मोठे आहे, म्हणजेच पंचवीस एक पंचवीस आणि पंचवीस नम दोनशे पंचवीस म्हणजे एक छेद नऊ पट, एक छेद नऊ पट एवढं या ठिकाणी लहान चौरसाचे क्षेत्रफळ मोठ्या चौरसाच्या क्षेत्रफळ क्षेत्रफळाची पट असणार आहे, एक छेद नऊ पट. ठीक आहे, मोठ्या चौरस मोठा चौरस लहानाच्या किती पट आहे तेव्हा नऊ आलं असतं, पण लहान चौरसाचे क्षेत्रफळ म्हटलं आहे मोठ्याच्या किती आहे. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी उत्तर येणार, आता इथे एक छेद चार घेतला आहे, चुकून झाला, इथे एक छेद नऊ आहे. ठीक आहे, ऑप्शन सी हे उत्तर आहे, एक छेद नऊ पट. बघा बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार.
एका नव्वद मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती भूखंडाला प्रति मीटर पंचेचाळीस पंचेचाळीस रुपये प्रमाणे एक पदरी तारेचे कुंपण घालण्याचा खर्च व शंभर मीटर लांबी असलेल्या आयताकृती भूखंडाला त्याच दराने एक पदरी तारेचे कुंपण घालण्याचा खर्च समान आहे, तर त्या आयताकृती भूखंडाची रुंदी किती असेल? बघा आता आपल्याला या ठिकाणी विचारलं आहे की एका नव्वद मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती भूखंडाला तारेचे कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर पंचेचाळीस रुपये या दराने खर्च येतो. ठीक आहे, आणि तोच खर्च शंभर मीटर लांबी असलेल्या आयताकृती भूखंडाला तारेचे कुंप एक तारे एक पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी लागणारा खर्च हा दोन्ही कसा आहे, सारखा आहे. म्हणजेच आपण या ठिकाणी असं म्हणू शकतो की तुमचा जो चौरस आहे की ज्या चौरसाची बाजू ही नव्वद मीटर आहे, नव्वद मीटर आहे, तर या चौरसाची या चौरसाला एक पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी बघा याच्या पूर्ण बाजूने एक पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी जो खर्च येत आहे, ठीक आहे, प्रति मीटर दराने म्हणजे पंचेचाळीस रुपये मीटर दराने जेवढा खर्च येत आहे तेवढाच खर्च शंभर मीटर शंभर मीटर लांबी असलेल्या आयताकृती भूखंडाला एक पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी जेवढा खर्च येत आहे हे दोन्ही खर्च कसे आहेत, समान आहेत, सारखे आहेत. ठीक आहे, म्हणजेच पण या ठिकाणी असं म्हणू शकतो की या ठिकाणी आता आपण चौरसाची परिमिती परिमिती बरोबर आयताची परिमिती या दोन्ही कशा आहेत या ठिकाणी सारख्या आहेत. कशावरून आहेत, कारण की नव्वद मीटर बाजू असलेल्या चौरा चौरसाकृती भूखंडाला प्रति मीटर जेवढा एक पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी खर्च येत आहे तेवढाच खर्च शंभर मीटर लांबी असलेल्या आयताकृती भूखंडाला सुद्धा एक तारी तारेचे कुंपण घालण्यासाठी जो खर्च येत आहे दोन्ही खर्च कसे आहेत, समान आहेत. म्हणून यावरून आपण असं म्हणू शकतो की चौरसाची परिमिती आणि आयताची परिमिती या कशा असणार आहेत, सारख्या असणार आहेत. मग या ठिकाणी आपण चौरसाची परिमिती काढूया, यावरून आपल्याला आयताची परिमिती काढता येईल. बघा चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिला बाजू, तर या ठिकाणी आपल्याला बाजू दिलेली आहे म्हणजे चार गुणिला नव्वद मीटर आपली बाजू आहे. म्हणजेच बघा आता इथे चार नऊ छत्तीस आणि शून्य म्हणजेच मीटर मध्ये आहे तीनशे साठ मीटर ही आपली या ठिकाणी चौरसाची परिमिती आली आहे. ठीक आहे, म्हणजेच तीनशे तीनशे साठ मीटर तीनशे साठ मीटर तारेला जेवढा खर्च येत आहे, ठीक आहे, एवढाच तार कशासाठी वापरला गेलेला असणार आहे, आयताकृती भूखंडाला सुद्धा एवढाच एक पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी हा तार वापरलेला असणार आहे. बघा मग पुढे आता काढूया आपण आयताची परिमिती. आयताची परिमिती बरोबर दोन लांबी अधिक रुंदी. आता आपल्याला या ठिकाणी परिमिती घेऊया आपण तीनशे साठ बरोबर दोन लांबी दिलेली आहे आपल्याला शंभर सेंटीमीटर शंभर मीटर अधिक रुंदी आपल्याला काढायची आहे.
बघा मग रुंदी घेऊया आपण. बघा आता दोन ने आतमध्ये आपण गुणूया, म्हणजेच दोन ने जर शंभरला गुणले तर इथे येणार दोनशे अधिक दोन रुंदी, बघा बरोबर तीनशे साठ. आता आपण हे दोन रुंदी इकडे आणूया, दोन रुंदी बरोबर तीनशे साठ. ठीक आहे, आता हे दोन दोनशे जे अधिक मध्ये होते आता हे वजामध्ये जातील, म्हणजेच दोन रुंदी बरोबर तीनशे साठ वजा दोनशे, इथे उरणार तुमचे एकशे साठ. हे आले दोन रुंदीची किंमत, आपल्याला एकच रुंदीची हवी आहे म्हणून एकशे साठ बरोबर हे जे दोन गुणाकारामध्ये आहेत इकडच्या बाजूस आल्यानंतर भागाकारामध्ये जाते, म्हणजेच रुंदी बरोबर बे एक बे बे आठी सोळा. ठीक आहे, म्हणजेच रुंदी मिळेल आपल्याला या ठिकाणी ऐंशी मीटर. रुंदी आली आपली ऐंशी मीटर, जी आपल्याला ऑप्शन बी मध्ये दिसत आहे. खूप सोपे प्रश्न होते हे. ठीक आहे, फक्त प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा आहे, प्रश्नामध्ये काय दिलं आहे हे व्यवस्थित वाचायचं आहे. प्रत्येक प्रश्न दोन वेळेस वाचल्यानंतर त्याचा अर्थ समजून घ्यायचा आहे आणि नंतर सोडवायचा आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक पाच. पन्नास मीटर लांब व पंधरा मीटर रुंद असलेल्या एका बागेत मध्यभागी दहा मीटर लांबी आणि चार मीटर रुंदी कारंजाचा हौद आहे व उरलेल्या जागेत हिरवळ आहे, तर हिरवळ लावलेल्या भागाचे क्षेत्रफळ किती? बघा आता तुम्ही आता हा पूर्ण प्रश्न वाचलाय, तुम्हाला वाटेल किती अवघड प्रश्न आहे हा, पण खूप सोपा प्रश्न आहे. बघा पंचवीस मीटर लांब व पंधरा मीटर रुंद असलेल्या एका बागेच्या मध्यभागी, म्हणजेच ज्या बागेची लांबी रुंदी किती दिली आहे, पंचवीस मीटर लांब आहे आणि पंधरा मीटर रुंद आहे, म्हणजेच ती बाग ही आयताकृती आहे. ठीक आहे, आणि त्याच्या मध्यभागी दहा मीटर लांबी आणि चार मीटर रुंदी असलेल्या कारंजाचा हौद आहे, म्हणजे तो जो कारंजाचा हौद आहे हा सुद्धा आयताकृतीचा आहे. ठीक आहे, त्या उरलेल्या जागेत हिरवळ आहे, तर त्या हिरवळाच्या भागाचे आपल्याला क्षेत्रफळ काढायचे आहे. चला तर मग काढूया. बघा हा आहे, ही असं समजूया आपण की ही आहे ती पूर्ण आयताकृती बाग. ठीक आहे, की जिची लांबी ही पंचवीस मीटर आहे आणि रुंदी ही पंधरा मीटर आहे. ठीक आहे, आणि ही आतमध्ये पूर्ण हिरवळ आहे आणि बरोबर आजच्या याच्या मध्यभागी एक कारंजाचा हौद आहे. ठीक आहे, अशा प्रकारे की ज्याची लांबी दहा मीटर आहे आणि रुंदी चार मीटर आहे. ठीक आहे, सगळ्यात आधी आपण पूर्ण आयताकृती बागेचे क्षेत्रफळ काढूया, त्यानंतर आतमध्ये या कारंजा कारंजाच्या हौदाचे क्षेत्रफळ काढूया आणि यामधून कारंजाच्या हौदाचे क्षेत्रफळ काढून टाकल्यानंतर उरलेलं जे असेल हे असेल आपल्या त्या हिरवळीचे क्षेत्रफळ. चला तर मग सगळ्यात आधी काढूया आपण बागेचे क्षेत्रफळ.
बागेचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणेला रुंदी. बघा, लांबी दिली आहे पंचवीस गुणेला रुंदी दिली आहे पंधरा. लांबी दिली आहे पंचवीस आणि रुंदी दिली आहे पंधरा. दोघांचे गुणाकार करूया. या ठिकाणी येणार तीनशे पंच्याहत्तर चौरस मीटर. ठीक आहे, हे आले आपलं पूर्ण बागेचे क्षेत्रफळ. आता काढूया आपण कारंजाच्या हौदाचे क्षेत्रफळ. कारंजा हौद क्षेत्रफळ बरोबर, याची सुद्धा लांबी रुंदी आहे. आता डिरेक्टली घेते, दहा गुणेला चार बरोबर हे येणार चाळीस चौरस मीटर, चौरस मीटर. ठीक आहे, हे आले आता हौदाचे क्षेत्रफळ. ठीक आहे, आता काढायचे आपल्याला हिरवळीचे क्षेत्रफळ. हिरवळीचे क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, पूर्ण आकृतीमध्ये म्हणजे पूर्ण याच्यामधून जर हौदाचे क्षेत्रफळ काढून टाकले तर आपल्याला मिळणार कशाचे आहे, ही जी हिरवळ आहे या हिरवळीचे क्षेत्रफळ मिळणार आहे. मग पूर्ण क्षेत्रफळ किती होतं आपलं, बघा हिरवळीचे क्षेत्रफळ बरोबर पूर्ण क्षेत्रफळ आहे आपलं तीनशे पंच्याहत्तर. यामधून जर आपण हौदाचे क्षेत्रफळ वजा केले तर उरलेले जे क्षेत्रफळ असेल हे मिळेल आपल्याला हिरवळीचे क्षेत्रफळ. बघा, तीनशे पंच्याहत्तर मधून चाळीस गेले, तीनशे जसेच्या तसेच पंच्याहत्तर मधून चाळीस गेले, खाली उरले तुमचे पस्तीस, पस्तीस चौरस मीटर. हे आले आपल्या या हिरवळीचे क्षेत्रफळ, जे तुम्हाला ऑप्शन डी मध्ये दिलेलं आहे. आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी. बघा, खूप छान प्रकारचे प्रश्न होते. ठीक आहे, एक डिफिकल्ट लेवल म्हणजेच तुम्हाला सिंपल, मॉडरेट आणि डिफिकल्ट अशा मध्यम स्तर, त्याच्यानंतर थोडा अजून अवघड स्तर अशा प्रकारचे प्रश्न होते. पण तुम्ही जर दहा पॉईंट एक आणि दहा पॉईंट दोन हे व्हिडिओ बघितले असतील, यामधले प्रश्न सोडवले असतील तर तुम्हाला उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न सुद्धा खूप सोपे जाणार आहेत. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचे आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायचे. चालेल, चला. आणि अजूनही कोणी क्लासला ऍडमिशन घेतली नसेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधायचा आहे आणि आजच Nitya नवोदय क्लासेसला ऍडमिशन घ्यायची आहे.